तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Mehkar विधानसभा मतदारसंघासाठी ओला दुष्काळ जाहीर करावा या मागणीसाठी सरकार दरबारी प्रतिष्ठा पणाला लावा असे आवाहन माजी मंत्री सुबोध सावजी यांनी एका पत्राद्वारे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव व मेहकरचे आमदार सिद्धार्थ खरात यांना केले आहे. माजी मंत्री सावजी यांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात नमूद आहे की मेहकर लोणार तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, याकरिता सरकार दरबारी, शासन दरबारी आपण आपली राजकीय प्रतिष्ठा पणाला लावावी. मेहकर लोणार तालुक्यात पहिला पाऊस थोडा आला, शेतकऱ्यांनी शेती पेरली, पाऊस उघडला, पेरलेली शेती उगवली नाही. जी शेती उगवली त्यावर दुसरा पाऊस खूप आल्याने पेरलेल्या शेतीचे पूर्णपणे नुकसान झाले आहे. यासाठी जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी शेतकऱ्यांच्या या समस्येप्रती विधिमंडळात आवाज उठवून मेहकर मतदारसंघातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदतीची तरतूद करण्याची मागणी सुबोध सावजी यांनी केली आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.
आज हे पत्र केंद्रीय राज्यमंत्री माननीय नामदार श्री प्रतापरावजी जाधव आणि मेहकर विधानसभा सदस्य मान्य श्री सिद्धार्थ आराख यांना दिला. या पत्राचा आशय असा आहे, मेहकर लोणार तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, याकरता सरकार दरबारी, शासन दरबारी आपण आपली प्रतिष्ठा पणाला लावावी. मेहकर लोणार तालुक्यात पहिला पाऊस थोडा आला, शेतकऱ्यांनी शेती पेरली, पाऊस उघडला, पेरलेली शेती उगवली नाही. जी शेती उगवली त्यावर दुसरा पाऊस खूप आला व त्यामुळे पेरलेल्या शेतीचे पूर्णपणे नुकसान झाले. यानंतर शेतकऱ्यांनी पुन्हा शेती पेरली, त्यावर परत धो धो पाऊस आला, पेरलेली शेती उगवलीच नाही, शेतकऱ्यांनी पुन्हा शेती पेरली. काही शेतकऱ्यांची शेती उगवली, काही शेतकऱ्यांची शेती उगवलीच नाही, एक बार दुबार तिबार पेरणी झाली. काही शेतकऱ्यांची शेती उगवली, परंतु शेतीमध्ये इतके तण झाले, खर्चाने शेती निंदणे परवडले नाही. धो धो पाऊस झाल्यावर आपण दोघेही मान्यवर शेतकऱ्यांच्या बांधावर गेले, पालकमंत्री शेतकऱ्याच्या बांधावर गेले, कनिष्ठ मध्यम व उच्च अधिकारी यांना घेऊन आपण आदेश दिले, पंचनामे लवकर करा.
शासनाने आदेश काढणे, पंचनामे त्वरित करा, जेथे पाणी साचले चौथाई पंचनामे करण्यात आले, परंतु एक बार दुबार तिबार पेरणी झाले याचे पंचनाम्यात कोणीच उल्लेख केला नाही व आपण याकडे लक्ष दिले नाही. 3 वेळेला झालेली पेरणी शेतकऱ्यांच्या स्वतः खर्चाने झाली, यामध्ये शेतकरी अडचणीत आला. पावसाने शेतीची तळे झाली, त्याही वेळी शेतकरी अडचणीत आला. आपण लोकसभेत भारत सरकारकडे, विधानसभेत मंत्र्यांकडे, मुख्यमंत्र्यांकडे शेकडो कोटी रुपये मागणी केली. मेहकर मतदारसंघाच्या झालेल्या नुकसान भरपाई 68 कोटी रुपये नुकसान भरपाई मिळणार, यावर हे 68 कोटी रुपये आणण्याचे श्रेय आपण दोघेही घेण्याचा प्रयत्न करीत आहात. हे 68 कोटी रुपये म्हणजे शेतकऱ्यांच्या जखमेवर चोळलेले मीठ आहे. आपण आपल्या पक्षाचे मेळावा घेत आहात, इकडचे तिकडे कार्यकर्ते आपल्या पक्षात आणत आहात, परंतु शेतकऱ्याचे झालेले संपूर्ण नुकसान, त्यामध्ये खरडलेल्या जमिनी, पडलेल्या विहिरी, न उगवलेली शेती, फुटलेले बांध व नुकसानाचे काय याबद्दल आपण काहीच बोललेले नाही. इतकेच काय, नाले, ओढे व नदीच्या बाजूला रहिवाशांचे झालेले नुकसान यांना 5-5 हजार रुपये मिळतील असे आपण सांगितले. या 5,000 रुपयात रहिवाशांचे नुकसान कसे भरून निघणार यावर आपण लक्ष दिले काय? म्हणून आपण आपले सर्व कामे दूर ठेवून सर्व दौरे रद्द करून शेतकऱ्याच्या बांधावर जाण्याची इव्हेंट थांबवून शेतकऱ्यांच्या घरी जाऊन दिलासा देण्यापेक्षा आता शासनाकडून ओला दुष्काळ जाहीर करून घेऊन देहगाव साकर्शाच्या भागात जी ढगफुटी झाली अशाच लोणार व मेहकर तालुक्यातील ढगफुटीच्या भागाला शेतकऱ्यांचे झालेले पहिले नुकसान व ओला दुष्काळ यामध्ये मिळणारे नुकसान, ढगफुटीमुळे झालेले नुकसान, पडझड झालेल्या विहिरीचे नुकसान, अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान पूर्णपणे नुकसानग्रस्ताच्या खात्यात जमा करणे याशिवाय आपले दुसरे कोणतेही काम नाही. आपण लोकप्रतिनिधी आहात, सरकार दरबारी आपण जनतेचे वकील आहात. ज्यांनी मतं दिले, मतं नाही दिले त्यांचेही आपण प्रतिनिधी आहात. निवडणुकीत आपण जे मतदारांना मतं घेण्याकरता वचनं दिली ते पूर्ण करण्याचा हा एक भाग आहे.
शासन आपले म्हणणे सरळ मार्गाने मानत नसेल तर गांधीजीच्या मार्गावरून शासन दरबारी आपण सत्याग्रह करावा. सत्याग्रहाने शासन आपले मनात मानत नसल्यास मदतीसाठी साथ मागावी व मेहकर लोणार तालुका मतदारांची साथ मागावी व मेहकर लोणार तालुक्यावर आलेले न भूतो न भविष्यातील संकट दूर करावे. आपण बळीराजा, भूमिपुत्र, शेतकरी अशा उपाध्या लावून घेऊन अनेक इव्हेंट करीत आहात. या इव्हेंटचा पूर्णपणे परिणाम यावेळी दाखवावा. या पत्रातून मी आपणास उद्देश करीत नाही, तर जनसामान्यांच्या मनातील भावना आपणापर्यंत पोहोचवित आहे. 1978 पासून आजपर्यंत मी यामधून तरुण सदापून निघालेलो आहे. जनसामान्याच्या न्याय हक्काकरता अधिकाऱ्यांची कॉलर पकडणे, अधिकाऱ्यांच्या दालनात सत्याग्रह करणे, अधिकाऱ्यांना जाब विचारणे, बैठा सत्याग्रह करणे, आमरण उपोषण करणे, सहकाऱ्यांसोबत जेलभरो आंदोलन करणे, मंत्र्यांसमोर तुम्हीची भाषा वापरणे, अधिकाऱ्यांना धारेवर धरणे, यातून मी जनतेची प्रश्न सोडवले आहे. आता हे शस्त्र उभारण्याची पाळी आपल्यावर आलेली आहे. आपण 30 वर्षापासून जनतेचे प्रतिनिधी आहात, एका वर्षापासून भारत सरकारचे मंत्री आहात. जनतेचे प्रतिनिधी आपण 30 वर्षापासून जनते आपण आहात. 30 वर्षात आपण जनतेचे तारणहार आहात. काही दिवस विरोधात होता, परंतु जास्त काळ सत्तेत आहे. आपला एक वर्षाचा काळ विरोधी पक्षात काम करण्यात पूर्ण होत आहे. आपण विधानसभेत गर्जना केली, सत्तेतील 120 आमदार एकीकडे व आमचे 20 आमदार एकीकडे, हा बाणा आपण आता दाखवून देण्याची वेळ आली आहे. माझ्या पत्राचा आपण राजकीय अर्थ न घेता जनसामान्याच्या भावनाही मी आपणासमोर मांडित आहे हे लक्षात घेऊन येत्या 8 दिवसात आपला पवित्रा घ्यावा. माझ्या पत्रात आपणास जर काही विसंगती व अतिशयोक्ती वाटत असेल तर मला आपण वेळ द्यावा. मी आपल्याशी विनम्रपणे चर्चा करण्यास तयार आहे. हे पत्र माननीय नामदार जाधव साहेब व आमदार खरात साहेब यांच्या ऑफिसला पोहोचवले, त्यांच्या पोचपावत्या.